अक्षय तृतीयानंतर बऱ्याच जणांच्या घरामध्ये खरबुजा खायची सुरुवात होते. तर ॲक्च्युली खरबुजाची सुरुवात ही अक्षय तृतीयेला होत असते, परंतु आजकाल सीझनच्या आधी सुद्धा खरबूज यायला तय सुरुवात होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी खानदेशामध्ये घागर पूजली जाते. तर त्या घागरीमध्ये पाणी भरलं जातं, त्याच्यावर अजून एक दुसरी छोटीशी घागर ठेवली जाते आणि मग त्यावर खरबुजा ठेवला जातो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा प्रकारे खानदेशामध्ये पूजा केली जाते. याचा अर्थ की आता वातावरणामध्ये ऊन वाढलं आहे, उन्हाळा वाढला आहे, तुम्हाला त्या घागरीमधलं थंड पाणी प्यायला सुरुवात केली पाहिजे आणि आपण जो खरबुजा ठेवलेला असतो त्या खरबुजा खायला सुरुवात केली पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. पारंपरिक काही जे सण असतात ते खरंच अर्थपूर्ण असतात. ह्यावर्षी उन्हाळा अगदी प्रचंड वाढला आहे. जे ऊन आहे ते अगदी असह्य झालं आहे. उन्हामुळे सारखी तहान लागते, पाणी प्यायचं मन होतं, भूक कमी असते परंतु तहान भरपूर लागते. तर अशा वेळी तहान भागावी म्हणून लोक थंड पाणी पितात किंवा कोल्ड्रिंक्स पितात, परंतु हे आरोग्याला सुद्धा अहितकर आहे आणि त्याच्या ह्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे खरबुजा. तर हा जो खरबुजा आहे यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात आणि अँटीऑक्सिडंट सुद्धा असतात, जे आपल्या शरीराला अतिशय हितकारी आहे. तर आयुर्वेदामध्ये खरबुजाचे अजून काय काय गुण सांगितले आहेत आणि खरबुजा कशा पद्धतीने खावा या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये खरबुजाचा उल्लेख जो आहे तो खरबुजम म्हणून आला आहे. भावप्रकाश निघंटूमध्ये खरबुजाचे बरेचसे गुणधर्म सांगितले आहे. आयुर्वेदामध्ये कुठलेही फळ हे पिकलेले घ्यावे असं म्हणून उल्लेख आहे. तर फळ कशा पद्धतीने खावे याचा सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर ह्या पिकलेल्या खरबुजाचे जे गुणधर्म आहे ते पुढील प्रमाणे आहे. खरबुजम मूत्रलम बल्यम कोष्ठशुद्धीकरम गुरु स्निग्धम स्वादुत्तरम शीतम वृष्यम पित्तानिलापहम.
तर ह्यामध्ये खरबुजाचे जे गुणधर्म सांगितले आहेत त्यामध्ये सर्वात आधी जो आपल्या शरीराला पहिला फायदा होतो तो म्हणजे मूत्रलम. मूत्रलम म्हणजे आपली जी मूत्र प्रवृत्ती आहे, जी लघवी आहे ती व्यवस्थित करतो. बऱ्याच जणांना लघवीला काही अडचण असते, लघवीला जळजळ असते, लघवी साफ होत नाही किंवा स्टोन असेल, किडनीमध्ये स्टोन असेल, मूतखडा असेल तर अशा लोकांनी खरबुजा खावा. किंवा ज्यांना prostate gland वाढलेली असल्यामुळे लघवीला व्यवस्थित साफ होत नसेल तर अशा लोकांनी खाल्ल्यामुळे लघवीला साफ होण्यास मदत होते, लघवीची जळजळ देखील कमी होते. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे बल्यम. बल्यम म्हणजे बल देणारा. उन्हामुळे बऱ्याच जणांचे जो शरीर आहे ते थकल्यासारखं होतं, सारखा थकवा येतो, कारण की आपली जी शरीराची जी शक्ती आहे ती सूर्याद्वारे एक प्रकारे खेचली जाते आणि काही न करता सुद्धा पूर्ण दिवसभर आपल्याला थकवा येतो. तर हा थकवा दूर करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे खरबुजा खाणं. तर असा हा खरबुजा आपल्याला बल प्राप्त करून देतो, आपला शरीरातला थकवा कमी करतो आणि आपल्या शरीराला एक प्रकारची शक्ती देतो. त्यानंतर तिसरा फायदा म्हणजे कोष्ठशुद्धीकर. कोष्ठ म्हणजे काय तर पोट, आंत्र यांना साफ ठेवतो, म्हणजे शुद्ध करतो, म्हणजे स्वच्छ करतो. बऱ्याच जणांना मलावष्टंभ असतो किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही, एकदाच पोट साफ होत नाही किंवा सारखं त्यांची पोटफुगी असते, अफारा होतो, अशा लोकांनी खरबुजाचं सेवन करावं. त्यामुळे आंत्रामध्ये जो अट साचलेला मळ आहे किंवा अटकलेला जो मळ आहे तो एकदाच साफ होतो आणि पोट पूर्ण व्यवस्थितरित्या साफ होतं, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात. त्यानंतर स्निग्ध. स्निग्ध म्हणजे स्निग्धता देणारं, आपल्या शरीराचं स्नेहन करणारं. जसं तेलांमध्ये स्निग्धता असते तशाच प्रकारे ह्या खरबुजामध्ये देखील स्निग्धता असते. त्यामुळे जर तुम्हाला उन्हामुळे ड्रायनेस आले असेल, चेहऱ्यावर ड्रायनेस झाला असेल, स्किन ड्राय झाली असेल किंवा केस देखील उन्हामुळे ड्राय होतात, तर त्यासाठी सुद्धा खरबुजा अतिशय उत्तम आहे. तुम्ही खरबुजाचा जो फेस पॅक बनवून लावू शकता किंवा हेअर पॅक बनवून सुद्धा लावू शकता किंवा पोटातून जरी खाल्लं तर स्निग्धता आपल्या पूर्ण शरीराला मिळते आणि त्या स्निग्धतेमुळे आपल्या शरीरातील, आपल्या केसातील आणि त्वचेतील ड्रायनेस कमी होण्यास मदत होते. खरबुजाचा पुढचा फायदा म्हणजे स्वादुत्तरम. स्वादुत्तरम म्हणजे स्वाद देणारा, अति प्रमाणामध्ये स्वाद देणारा. जर तुम्हाला काही कारणामुळे ताप आला असेल किंवा कुठल्या कारणाने तुम्ही आजारी असेल आहे ती थोडीशी बदलते, काही खाल्लं तर चव लागत नाही, तर अशा वेळी खरबुजाचा काप खावे, खरबुजा खावा. त्यामुळे आपल्याला एक प्रकारची चव प्राप्त होते, स्वाद प्राप्त होतो. त्यानंतर वृक्ष. वृक्ष म्हणजे वाजीकरण करणारा, शुक्रधातूवर काम करणारा, शुक्रधातू वाढविणारा आणि पुरुषांमधील बऱ्याचशा काही समस्या आहेत त्या समस्यांचं सुद्धा निवारण करण्यासाठी खरबुजाचं सेवन केल्यामुळे खूप अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये फायदा होतो. त्यानंतर पित्त अनिलापहम. पित्त अनिलापहम म्हणजे पित्त आणि अनिल म्हणजे वात. तर आपल्या शरीरातील पित्त दोष आणि वात दोष जर वाढला असेल तर तो कमी करण्यासाठी खरबुजा हे अतिशय उत्तम मानलं जातं. तर खरबुजा हा कसा आहे तर तो गुणाने थंड आहे. जेव्हा आपण त्याचं सेवन करतो, जेव्हा तो पोटात जातो तर तो थंड असतो, त्यामुळे आपल्या शरीरातील पित्त कमी होण्यास मदत होते. त्यानंतर तो स्निग्ध आहे, पचायला थोडासा जड आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील वातदोष कमी होतो. तर उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी वात आणि पित्त दोष वाढलेला असतो आणि ह्याचं शमन करण्यासाठी खरबुजा हे निसर्गाने बनवलेलं फळ आपल्याला ह्या काळामध्ये प्राप्त होतं. म्हणून आपण जे पारंपरिकरित्या जेव्हा कुठल्याही गोष्टीची खाण्याची सुरुवात करतो ती अतिशय योग्य आहे असंच म्हणावं लागेल. पित्ताचे आयुर्वेदामध्ये चाळीस रोग सांगितले आहे आणि वाताचे ऐंशी रोग सांगितले आहे. तर ह्यातल्या बऱ्याच रोगांवर खरबुजा खाल्ल्यामुळे खूप फायदा होतो. पित्तामुळे जर शरीरामध्ये दाह होत असेल, सारखी तहान लागत असेल, अंगावरून भरपूर जात असेल तर अशा वेळी खरबुजा खावं. तो गुणाने थंड असल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होतो. त्याच्यानंतर तो स्निग्ध असल्यामुळे संधिवातासारखे विकार किंवा कुठल्याही प्रकारचे जे दुखणे असेल किंवा आपल्या दोन हाडांमधलं वंगण कमी झालं असेल तर अशा वेळी सुद्धा खरबुजाच्या स्निग्ध गुणामुळे आणि गुरुमुळे गुणामुळे वात कमी होण्यास मदत होते. खरबूजच्या मगजचे जेवढे गुणधर्म आहेत तेवढेच गुणधर्म त्याचे ज्या बिया असतात त्याचे देखील आहेत. तर बरेच जण ह्या बिया ज्या आहेत ते फेकून देतात, परंतु त्या ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित धुवून घ्याव्या आणि मग त्या वाळवाव्या. त्याच्यातले जे मगज असतात ते मगज काढून ठेवावे, त्याचे सुद्धा आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायदे आहेत. त्याच्यामध्ये मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स बरेचसे असे गुणधर्म आहेत की जे आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी खूप हितकर आहे. तर ह्या ज्या बिया आहेत त्या मूत्रल आहेत. मूत्रकृच्य असेल म्हणजे लघवीला साफ होत नसेल किंवा कोणाला किडनी स्टोन असेल, मुतखडा असेल तर अशा वेळी सुद्धा तुम्ही ह्या बियांचा अर्धा ते एक चमचा ह्या बिया रोज तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर ह्या चांगल्या बल देणाऱ्या आहेत, बृहण करणाऱ्या आहेत, ज्यांना वजन वाढवायचं आहे अशा लोकांनी ह्या बिया खाव्या.
ह्या बिया ज्या असतात त्या गुणाने थंड असतात, त्यामुळे जर शरीरामध्ये कुठल्या प्रकारची आग होत असेल किंवा ॲसिडिटी होत असेल तर अशा वेळी ह्या बियांचं सेवन करावं. किंवा संधिवातासारखे दुखणे असेल, कुठे पण जॉईंट पेन असेल तर ह्यामध्ये ह्या ज्या बियांचा वापर केल्यामुळे आपल्या शरीराला एक प्रकारची स्निग्धता येते आणि शरीरातील वातदोष कमी होण्यास मदत होते. आता आपण बघूयात की ह्या जो खरबुजा आहे तो त्याचं सेवन कशा प्रकारे करावं. जेव्हा तुम्ही खरबुजाचा मगज खाणार असाल तेव्हा दोन किंवा तीन काप तुम्ही त्याचा मगज घेऊ शकता किंवा एवढी एक वाटी जी असते साधारण तेवढी वाटीभर तुम्ही ते खाऊ शकता. जर तुम्हाला डायबिटीज असेल, डायबिटिक पेशंट असाल आणि शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर अशा वेळी दोन काप तुम्ही घेऊ शकता. जर तुमचं शुगर कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही तीन काप सुद्धा घेऊ शकता. बरेच जण हे जे खरबुजा आहे त्याचा ज्यूस बनवून घेतात, तो सुद्धा घेऊ शकता. परंतु जर डायरेक्ट आपण खरबुजा खाल्ला तर तो पचायला रसापेक्षा सुद्धा जो ज्यूस असतो त्याच्यापेक्षा हलका असतो. म्हणजे जर ज्यूस पिणार असाल तर तो पचायला थोडासा जड असतो. बरेच जण milkshake पितात, तर ह्या खरबुजाचा milkshake पिणं आयुर्वेदाच्या दृष्टीने अयोग्य आहे, कारण की खरबुजा जो आहे तो थोडासा पचायला जड आहे आणि दूध पण पचायला जड आहे. उन्हाळ्यामध्ये आपली जी भूक असते ती थोडीशी मंदावलेली असते, कमी असते, पचनशक्ती थोडीशी कमी असते आणि अशा वेळी जर आपण पचायला जड पदार्थ खाल्ले तर त्याचा भार आपल्या पचनशक्तीवर पडतो आणि पचनशक्ती बिघडण्याची शक्यता असते. म्हणून खरबुजा सुद्धा लिमिटमध्ये खाल्ला तर त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळतील.
खरबूज खाण्याआधी खरबूज जे आहे ते पाण्यामध्ये टाकून ठेवावे, थोड्या वेळसाठी टाकून ठेवावे आणि मग नंतरच खरबूज खावे. जेवणानंतर लगेच खरबूज खाऊ नये. जेवणाच्या साधारणतः एक ते दीड तासानंतर खरबूज खाऊ शकता. उपाशी पोटी देखील खरबूज खाऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी वाढू शकते, पित्त वाढू शकतं. खरबूज हे गुणाने अतिशय थंड आहे, त्यामुळे ज्या लोकांना सर्दी खोकला वारंवार होत असतात किंवा ज्या लोकांची पचनशक्ती कमकुवत आहे, ज्या लोकांना भूक लागत नाही अशा लोकांनी खरबूज खाऊ नये. खरबूज खाल्ल्यानंतर पाणी किंवा दूध देखील पिऊ नये. जर खरबूज खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिलं तर त्यामुळे जुलाब देखील होऊ शकतात.
तर अशा प्रकारे ह्या उन्हाळ्यामध्ये खरबुजाचं सेवन करा आणि ह्या काळामध्ये वाढणाऱ्या वाताला आणि पित्ताला सामोरे जायला तयार राहा. हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.